नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर येत आहे. ब्रेकिंग न्यूज, लवकरच ही बातमी मागणी पूर्ण होण्याची शक्यता आहे. किमान मूळ वेतन वाढणार काय आहे सविस्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणारी मागणी अखेर लवकरच पूर्ण होण्याचे संकेत समोर येत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना नियोजित कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने लवकरच केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्याची तयारी दिसून येत आहे. केंद्र सरकारकडे कर्मचारी युनियनकडून सदर वेतन आयोग लागू करण्याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला जात आहे. सध्या देशामध्ये निवडणुकाचे वातावरण सुरू आहे. अशातच सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या बाजूने खेचण्यासाठी नवीन वेतन आयोग लागू करण्याची तयारी केंद्र सरकार करण्याचे दिसून येत आहे. 2026मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन लागू होणे निश्चित असले तरी नवीन वेतन आयोग समितीचे गठन सद्यस्थितीत होणे आवश्यक आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग लागू करत असताना 2014मध्ये सातवा वेतन आयोग समितीचे गठन तर 16पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला. तर मागील सर्वच वेतन आयोग पाहिले असता 10 वर्षाच्या फरकाने लागू करण्यात आलेले आहे. त्या अगोदर 2 वर्षे वेतन आयोग समितीचे गठन केले जाते. आतापर्यंत लागू करण्यात आलेल्या वेतन आयोगाचा तपशील मी स्क्रीनवर स्क्रोल करतो, तुम्ही ते पाहू शकता. सातव्या वेतन आयोगामध्ये आपल्याला 14% वेतनवाढ मिळालेली होती. नवीन वेतन आयोग 2026मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारच्या हालचाली सुरू झाल्या आहेत, कारण निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांचा कौल बदलू नयेत याकरिता नवीन वेतन आयोग समितीचे लवकरच गठन करण्यात येईल अशी शक्यता दिसून येत आहे. ही आहे कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. तुम्हाला काय वाटते, कधी वेतन आयोग स्थापन होईल? आपले मनोगत कमेंट्स करून नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Please subscribe Pravin Yadav for latest news. Thank you.